मोठी बातमी समोर येते. मिठी नदी घोटाळा प्रकरणात ईडीची छापेमारी सुरू आहे. मुंबईतल्या एकूण आठ ठिकाणी ईडीचे छापे पडलेत. मुंबईतले काही कंत्राटदार आणि इतरांवरती सुद्धा ईडीचे छापे पडलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय मिठी नदी घोटाळा प्रकरणामध्ये आणि मिठी नदी स्वच्छतेच्या घोटाळा संदर्भातली ही महत्त्वाची बातमी. अधिक माहिती घेऊयात विशाल पाटील कडून. विशाल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे, एकदा काही महिन्यांपासून सातत्यानं मिठी नदीच्या ज्या गाळ उपसाच्या बाबतीत जे घोटाळ्याचे आरोप होत होते याच्या बाबतीत ईडी इन्व्हॉल्व्ह झाली होती आणि बरेचसे याच्या आधी सुद्धा अनेकांची चौकशी ईडीकडनं करण्यात आली होती आणि यामध्ये अनेक जण दोषी असल्याचं चित्र जे आहे समोर येत होतं. आणि सद्यस्थितीला आज ईडीकडनं मुंबईतील जवळपास आठ ठिकाणी छापे मारण्यात आलेले आहेत. काही कंत्राटदारां कंत्राटदारांवरती हे छापे आहेत आणि इतरांवरती सुद्धा हे छापे आहेत. अद्याप आपल्याकडे अधिकृत अशी माहिती आलेली नाही की अधिकाऱ्यांवरती सुद्धा काही ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकलाय की या बाबतीत माहिती नाही. मात्र जे जे या मिठी नदीच्या घोटाळ्यामध्ये सहभागी आहेत किंवा जे जे यामध्ये यांचा सहभाग स्पष्टपणे आहे यांच्या बाबतीत ईडीकडनं याआधीही चौकशी झाली होती आणि आज ईडीनं आठ ठिकाणी मुंबईत छापे जे आहेत हे टाकलेले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीसाठी.